आज आपण उपवासाचा कुरकुरीत medu vada बघणार आहोत. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. हा उपवासाचा medu vada तुमच्यासाठी अगदी तासन तास भिजू घालण्याची गरज नाही, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. हा medu vada लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साहित्य बघूया. एक वाटी इतका साबुदाणा घेतला आहे. सेम प्रमाणामध्ये एक वाटी भगर घेतली आहे. सर्व आपल्याला सेम वाटीने मोजून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि भगर मी इथे कच्चीच घेतली आहे. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर टाकूया. भगर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. झाकण लावून मिक्सरला फिरून घेऊया. ह्या पद्धतीने अशी बारीक तयार करायची. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा टाकूया. झाकण लावून यालाही छान बारीक वाटून घ्यायचा आहे. जर साबुदाणा बारीक होत नसेल तर थोडा पॅनमध्ये गरम करून घ्यायचा एक मिनिटभर, तोही ह्या पद्धतीने बारीक करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा मिरचीचा ठेचा टाकायचा, किसलेलं एक इंच आलं टाकायचं, तीन चमचे दही टाकायचं. ह्यामध्ये तुम्ही ताकही वापरू शकता. एक चमचा साखर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका. उकडलेले दोन मध्यम साईजचे बटाटे स्मॅश करून टाकायचे आणि पिठामध्ये आपण छान याला मिक्स करून घेणार आहोत. हा medu vada करायला खूप सोपा आहे. आपण बटाटा यामध्ये छान मिक्स करून घेतला आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं. पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. मी इथे पाणी नॉर्मलच वापरलं आहे. आवश्यक असेल तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं त्यामध्ये. थोडंसं पातळ झालं तरी काही हरकत नाही, कारण साबुदाणा आणि भगर त्यामध्ये पाणी शोषून घेतं. पीठ आपलं छान भिजून झालं आहे. झाकण ठेवायचं, एक पाच मिनिट तसंच ठेवूया. चटणीची तयारी करूया. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. अर्धा चमचा जिरं घेतलं, दोन चमचे किसलेलं खोबरं घेतलं, एक चमचा साखर घेतली आणि कोथिंबीर घेतली. कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तरच वापरा. काही भागामध्ये उपवासाला कोथिंबीर खात नाही. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये चटणीचं शेंगदाणे आणि ते टाकून घ्यायचे. दोन चमचे दही टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं. झाकण लावून चटणी छान बारीक वाटून घ्यायची. बारीक झालेली चटणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एक चमचा इथे तूप गरम झालं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं टाकूया. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये लाल मिरची टाकायची.
आणि हा तडका चटणीवर ओतूया. मस्त अशी मेंदूवड्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार झाली आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर पीठ आपलं छान भिजलं आहे. छोटासा गोळा घ्यायचा, हातावर छान त्याला गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये असं होल पाडायचं. हाताला जर चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. सर्व मेंदूवडे मी असेच तयार करून घेणार आहे. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. मेंदूवडा सोडूया. सुरुवातीला तेल कडकच ठेवायचं, नंतर गॅस मध्यम करायचा. मध्यम आचेवर मेंदूवडा छान तळून घ्यायचा गोल्डन कलर येईपर्यंत. बघू शकता मेंदूवड्याचा कलर किती छान आला आहे. तळलेला मेंदूवडा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर तीन मेंदूवडे तळायला टाकूया. मध्यम आचेवर छान गोल्डन कलर येईपर्यंत मेंदूवडे तळून घ्यायचे आहे. तळलेले मेंदूवडे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सर्व मेंदूवडे मी असेच तळून घेणार आहे. मस्त वरतून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत असा उपवासाचा मेंदूवडा तयार झाला आहे. नक्की तयार करून बघा. सर्वात आधी आषाढ एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.